आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी अनेक सारे उपाय केले जातात. या दिवशी केलेले उपाय जे आहेत शुक्रवारच्या दिवसापासून सुरू केलेले, नक्कीच आपल्याला सुख समृद्धी आपल्या घरामध्ये येण्यासाठी, भरभराट येण्यासाठी, प्रगती होण्यासाठी अत्यंत प्रभावी असतात. त्यातलाच एक उपाय आज आपण बघणार आहोत. बघा, आपली प्रगती व्हावी, आपल्या पतीची प्रगती व्हावी, मुलाबाळांची प्रगती व्हावी, आपल्या घराची भरभराट व्हावी असं प्रत्येकाला वाटत असतं, प्रत्येक स्त्रीला असं वाटत असतं. तर बघा, असे जे काही उपाय आहेत ते अवश्य तुम्ही करायचे आहेत. याने नक्कीच आपल्या घरामध्ये खूप चांगला पॉझिटिव्ह फरक पडतो. आणि जे काही आपली अडकलेली कामं जी म्हणतो आपण की कुठल्याही कामामध्ये हात घातला की त्यामध्ये काहीतरी विघ्न हे येतंच, किंवा आपण असं म्हणतो की कुठे ना कुठेतरी कामं ही अडकत आहेत किंवा त्याला एक व्यवस्थित ती पूर्ण होत नाही आहेत, असं बऱ्याच वेळेला होतं. कुठलंही काम घ्या हातामध्ये, ते अडणारच किंवा काहीतरी विघ्न त्यामध्ये येणार किंवा लक्ष्मीप्राप्तीमध्ये अडथळे येतात. आपण सगळं काही बरोबर करत असतो पण आपल्याला यश मात्र मिळत नाही. मग आपल्या पतीला त्यांच्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये तसं यश मिळत नाही किंवा मुलांना देखील ती खूप हुशार असतात तरी देखील त्यांच्या मेहनतीप्रमाणे त्यांना फळ मिळत नाही. किंवा आपण स्वतः जरी कष्ट करत असो, आपला बिझनेस असेल एखादा, तरी देखील आपल्याला त्यामध्ये यश प्राप्त होत नाही. तर बघा, हे काय आहे, तर धनप्राप्तीमध्ये अडचणी निर्माण होतात. मग नजरदोष झालेले असू शकतात किंवा काहीतरी नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आपल्या घरामध्ये वाढीस लागलेला असू शकतो. बघा, नकारात्मक ऊर्जा ही अनेक गोष्टींमुळे होऊ शकते. बऱ्याच वेळेला आपल्याला या गोष्टी कळून येत नाही की नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये का वाढत आहे. आपल्याला या गोष्टी कधी कधी माहीत नसतात, त्यामुळे अनावधानाने त्या गोष्टी घडतात आपल्या हातून आणि आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा एवढी प्रचंड प्रमाणामध्ये वाढते की आपल्या घरामध्ये कुठलीच गोष्ट सुरळीत होत नाही. सगळ्यात आधी बघा, हा उपाय मी तुम्हाला सांगणारच आहे की काचेच्या ग्लासचा उपाय आपल्याला आज करायचा आहे. म्हणजे हा उपाय जो आहे कुठल्याही शुक्रवारपासून तुम्ही करू शकता. आज शुक्रवार आहे, आज तुम्हाला जमला नाही तर तुम्ही पुढच्या आठवड्यात करा किंवा जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा तुम्ही करा. घरातल्या महिलेने जर हा उपाय केला तर अत्यंत प्रभावी ठरेल. कारण बघा, लक्ष्मी ही लक्ष्मीकडे आकर्षित होते आणि जी घरातली मुख्य स्त्री आहे ती आपल्या घराची गृहलक्ष्मी असते आणि लक्ष्मीने लक्ष्मीसाठी केलेला उपाय हा कधीही प्रभावीच असतो. तर बघा, पहिल्यांदा अशा काही चुका करू नका ज्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढीस लागेल.
त्यातली पहिली गोष्ट म्हणजे आपल्या घराची साफसफाई करायला विसरू नका. जे काही अडगळ आहे किंवा भंगारचं साहित्य आहे ते वेळोवेळी बाहेर काढायचं आहे. शनिवारी तुम्ही ते भंगारला देऊ शकता. हे मला लागतंय, ते मला पाहिजे असं म्हणून आपण घरामध्ये भंगार साठवत असतो. तर बघा, अशा ज्या वस्तू आहेत त्या पहिल्यांदा घराबाहेर काढायच्या आहेत. इलेक्ट्रॉनिक्स वस्तू असतील बिघडलेल्या तर त्या पहिल्यांदा आपल्याला घरामधून काढायच्या आहेत. समजा बिघडलेले कम्प्युटर्स असतील किंवा कुठलंही इलेक्ट्रॉनिक्स मिक्सर असेल किंवा कुठलंही गॅजेट असेल, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू असतील त्या बिघडलेल्या असतील तर एकतर त्या दुरुस्त तरी करून घ्या किंवा त्या सरळ तुम्हाला घराच्या बाहेर फेकून द्यायच्या आहेत, भंगारला द्यायच्या आहेत, हे लक्षात घ्या. कारण अशा जर वस्तू बिघडलेल्या वस्तू जर तुम्ही घरात ठेवलेल्या असतील तर नकारात्मक ऊर्जा ही भयानक वाढते. त्यामुळे या गोष्टीचे आपल्याला लक्षात घ्यायचे आहेत. त्याचबरोबर बिघडलेलं जर घड्याळ असेल तर ते घरामध्ये चुकूनही ठेवू नका. ते एकतर दुरुस्त तरी करा, नाही तर ते भंगारमध्ये आपल्याला टाकून द्यायचं आहे. बघा, या अतिशय छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण तुम्हाला जर या केल्या तुम्ही कटाक्षाने पाळल्या तर घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते आणि हळूहळू तुम्हाला खूप चांगला फरक याचा जाणवतो. घरामध्ये कपड्याचा ढिगारा कधी साठवू द्यायचा नाही. म्हणजे काय, तर व्यवस्थित ते घडी घालून तुम्ही कपाटांमध्ये ठेवून द्या. ज्या घरामध्ये अशा प्रकारे कपड्यांचा ढिगारा पडलेला असतो त्या घरामध्ये देखील अलक्ष्मी वास करते, नकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. त्यामुळे या गोष्टीचं आपल्याला खूप कटाक्षाने पालन करायचं आहे. त्याचबरोबर घरामध्ये जाळ्या लागलेल्या असतील तर त्या तुम्हाला आठवड्याला 10 दिवसाला त्या काढायच्या आहेत. लक्ष ठेवायचं आहे की घरामध्ये कुठे जाळ्या वगैरे झालेल्या आहेत का, कारण घरामध्ये जाळी होणं हे अत्यंत अशुभ लक्षण आहे. यामुळे माता लक्ष्मी कधीच आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे ते म्हणजे बघा, बऱ्याच महिलांना अशी सवय असते की अंघोळीच्या आधी स्वयंपाक उरकून घ्यायची, तर हे अत्यंत चुकीचं आहे. नेहमी अशी सवय लावा स्वतःला की आपण आधी आंघोळच केली पाहिजे उठल्यावर आणि त्यानंतरच स्वयंपाकाला सुरुवात केली पाहिजे. बघा, ज्या घरामध्ये अशा प्रकारे स्वयंपाक केला जातो त्या घरामध्ये दारिद्र्य यायला वेळ लागत नाही. त्यामुळे महिलांनी आधी स्नान करून घ्यायचं आणि नंतर स्वयंपाक करायचा आहे. त्याचबरोबर किचनच्या सिंकमध्ये रात्री जेवणाची जी खरकटी भांडी असतात ती कधीच तशी ठेवायची नाहीत. जर घराच्या बाहेर जागा असेल तर तुम्ही घराच्या बाहेर वॉशिंग एरियामध्ये ती ठेवू शकता, पण किचन ओट्यावरती तसाच राडा ठेवून, तशीच भांडी ठेवून कधीच झोपायचं नाही. ती जी भांडी आहेत ती तुम्ही तुमच्या किचनच्या बाहेर वॉशिंग प्लेसमध्ये ती ठेवू शकता आणि किचन ओटा जो आहे तो नेहमी रात्रीच्या वेळेला स्वच्छ करूनच झोपायचं आहे. ही सवय स्वतःला लावून घ्या. बघा, घरातील दारिद्र्य इतक्या लवकर पळून जाईल, दूर होईल, तुम्हाला कळणार पण नाही. कारण बघा, असं म्हटलं जातं की माता लक्ष्मी ही अशाच घरामध्ये वास करते ज्या घराचा किचन ओटा किंवा स्वयंपाकघर हे स्वच्छ आहे. त्यामुळे रात्री झोपताना कधीच चुकूनही ओट्यावरती राडा ठेवू नका. गॅस, आपला किचन ओटा स्वच्छ करून झोपा. आपलं बेसिन जे आहे, जे सिंक आहे ते स्वच्छ करूनच झोपायचं आहे. खरकटी भांडी जरी तुम्ही घासली नाही तरी ती तुम्ही किचनच्या बाहेर किंवा दुसरीकडे तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये ठेवा किंवा किचनच्या बाहेर एखाद्या वॉशिंग एरियामध्ये तुम्ही ती साठवू शकता. पण किचन ओट्यावरती अशी खरकटी भांडी आपल्याला ठेवायची नाहीत. हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. बघा, या गोष्टींमध्ये जर तुम्ही या गोष्टींची सवय लावली तर नक्कीच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी वास करते, कधीच दारिद्र्य त्या घरामध्ये येत नाही. तर या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या देखील महिलांनी पाळल्या पाहिजे, त्याचं पालन केलं पाहिजे. बऱ्याच गोष्टी आपल्याकडून देखील चुकतात आणि मग आपण म्हणतो घरामध्ये गरिबी आहे आणि ती हटण्याचं नाव घेत नाही. थोडंसं महिलांनी आपल्या चुकांकडे पण लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. होत असतील तुमच्याकडून या चुका काही कारणामुळे तर त्यामध्ये तुम्ही नक्की सुधारणा करण्याचा प्रयत्न करा. बघा, आपलं घर हे सुखसमृद्धीने भरून जातं, माता लक्ष्मी नेहमी त्या घरामध्ये वास करते. आता बघूया शुक्रवारी आपल्याला काचेच्या ग्लासाचा उपाय कसा करायचा आहे. यासाठी आपल्याला काचेचा ग्लास लागणार आहे. लक्षात घ्या, काचेचाच ग्लास घ्या. आता काचेचा ग्लास तुमच्याकडे असेल तर तो तुम्ही घ्या, नसेल तर विकत आणा. बघा, बरेच जण असाही प्रश्न विचारतील की आम्ही ताई छोट्या आकाराची काचेची बरणी वापरू शकतो का? तर अर्थात तुम्ही काचेची बरणी वापरू शकता, ज्याला लाल झाकण आहे, पिवळं झाकण आहे, अशी तुम्ही बरणी अवश्य वापरू शकता. किंवा मग घरातील काचेचा ग्लास जो आहे तो स्वच्छ करून घ्या, कोरडा करून घ्या तो आणि तो वापरू शकता. असा ग्लास घेतल्यानंतर काय करायचं आहे, तो ग्लास घेऊन देवघरासमोर बसा तुम्ही आणि त्या ग्लासमध्ये किंवा बरणीमध्ये त्या 3 खडीसाखरेचे तुकडे टाकायचे आहेत. लक्षात घ्या, खडीसाखर ही अशी ओबडधोबड जी मिळते ती घ्यायची आहे. जी चौकोनी आकारामध्ये आहे तशी खडीसाखर घ्यायची नाही, तर ओबडधोबड जे तुरटीसारखे खडे असतात तसे 3 असे खडीसाखरेचे मोठे तुकडे घ्यायचे आहेत, ते ग्लासमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये ठेवायचे आहेत.
त्यानंतर त्यावरती 3 चिमूट हळद टाकायची आहे. हळद टाकताना लक्षात घ्या, मसाल्याच्या डब्यातली वापरलेली हळद वापरू नका, तर वेगळी नवीन तुम्ही पुडी आणा हळदीची आणि 3 चिमूट फक्त हळद आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला अख्खे जे तांदूळ असतात, अखंड तांदूळ, ते भरून घ्यायचे आहेत या ग्लासमध्ये किंवा मग त्या बरणीमध्ये तुम्हाला तांदूळ भरून घ्यायचे आहे. तांदूळ भरताना तुम्ही एक मूठ तांदूळ भरू शकता किंवा पूर्ण तो ग्लास भरेल किंवा ती काचेची बरणी भरेल एवढे पूर्ण तांदूळ आपल्याला भरायचे आहेत. लक्षात घ्या, तांदूळ वापरताना तुटलेले किंवा तुकडा तांदूळ वापरू नका. या उपायासाठी पावशेरभर तुम्ही अखंड जे तांदूळ मिळतात, कुठलाही तांदूळ चालेल, पण अखंड जो तांदूळ असतो तर तो आणायचा आहे आणि असा हा पूर्ण त्या बरणीमध्ये काचेच्या किंवा ग्लासमध्ये भरायचा आहे. त्यानंतर ग्लास असेल तर त्यावरती झाकण ठेवायचं आहे किंवा बरणी असेल तर त्या बरणीला तुम्हाला ते झाकण लावायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ती बरणी काचेची किंवा ग्लास उचलून तुमच्या घरामध्ये उत्तरेला किंवा पूर्व दिशेला ठेवून द्यायचा आहे. मग तुम्ही किचनमध्ये पण तो ग्लास किंवा बरणी ठेवू शकता किंवा हॉलमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही देवघरामध्ये देखील त्या दिशेला उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवू शकता. फक्त बेडरूम सोडून तुम्हाला हा ग्लास किंवा मग ती जी काचेची बरणी आहे ती ठेवायची आहे. बघा, अशा पद्धतीने हा ग्लास ठेवा की थोड्याशा वरच्या बाजूला तो असेल, खाली ठेवू नका कुठे. तुमचं आता समजा किचनमध्ये फर्निचर आहे तर त्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. आणि जो ग्लास आहे किंवा जी बरणी आहे ती सर्वांना दिसेल अशी जरी ठेवली तरीही चालेल. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला ही बरणी किंवा ग्लास ठेवायचा आहे. यामुळे नक्कीच आपल्या घरामध्ये खूप चांगला फरक तुम्हाला जाणवेल. ज्या काही गोष्टी अडकत होत्या, कामामध्ये अडचणी येत होत्या, तर त्या देखील हळूहळू का होईना त्या तुम्हाला कमी होताना जाणवेल. फक्त या वस्तू किंवा जो ग्लास आहे, बरणी आहे, ते आपल्याला तिथेच ठेवायचे आहे. जेव्हा तुम्हाला असे वाटेल की नाही बाबा आता हे मला बदलायचं आहे, तेव्हा कुठल्याही शुक्रवारी तुम्ही याच्यातल्या ज्या वस्तू आहेत त्या पाण्यामध्ये विसर्जित करा किंवा मग एखाद्या झाडाखाली ते ठेवून या. म्हणजे पशु पक्षी जे काही जीवजंतू आहेत ते या वस्तू ज्या आहेत त्या खातील. अशा प्रकारे तुम्ही झाडाखाली किंवा पाण्यामध्ये हे सर्व विसर्जित करू शकता. काचेची बरणी किंवा तो ग्लास तुम्ही पुन्हा वापरू शकता आणि पुन्हा हे नवीन साहित्य तुम्हाला सगळं त्यामध्ये टाकायचं आहे, ठेवायचं आहे आणि ही बरणी किंवा ग्लास पुन्हा उत्तर किंवा पूर्व दिशेला तुम्हाला तुमच्या घरामध्ये ठेवायचे आहे. बघा, अत्यंत प्रभावी असा उपाय आहे, नक्की सर्वांनी करा. हळूहळू आपल्या घरामध्ये नक्कीच खूप चांगला बदल तुम्हाला यामुळे जाणवेल. ज्या काही गोष्टी मध्ये विघ्न येत आहेत त्या देखील ते विघ्न देखील दूर होत आहेत असं तुम्हाला लक्षात येईल. त्याचबरोबर हळूहळू आपली आर्थिक परिस्थिती जी आहे ती देखील सुधारत आहेत असा पण तुम्हाला त्यामध्ये अनुभव येईल जेव्हा तुम्ही हा उपाय करता. हा उपाय तुम्ही कायमस्वरूपी देखील करू शकता, 3 महिने करू शकता, वर्षभर करू शकता. तुम्हाला जमेल तेवढे दिवस तुम्ही हा उपाय करू शकता. खूप सोपा आहे, याच्यात काहीच करायचं नाही, फक्त या 3 वस्तू भरून आपल्याला ही बरणी किंवा मग काचेचा ग्लास ठेवायचा आहे. लक्षात घ्या, काचेचा ग्लासच वापरायचा आहे. काचेच्या ग्लासवर किंवा बरणीवर थोडीशी डिझाईन असेल तरीही चालेल, पण स्टील किंवा इतर धातूचा आपल्याला ग्लास किंवा बरणी इथे वापरायची नाही आहे. हा उपाय करताना सुतक असेल, पिरियड असेल त्यामध्ये महिलांनी हा उपाय करू नका आणि शक्यतो घरातील महिलांनीच हा उपाय करावा, याने अतिशय चांगला फरक तुम्हाला जाणवेल. तर व्हिडिओला अधिक अधिक शेअर करा, म्हणजे सर्व महिलांना हा उपाय त्यांच्या सुखी आयुष्यासाठी, सुखसमृद्धीसाठी करता येईल.